नाशिकरोडला गोदान एक्स्प्रेसच्या लगेज डब्यात आग, सामान जळून खाक, जीवितहानी नाही. नाशिक रेल्वे स्थानकातून भुसावळकडे जाणाऱ्या गोदान एक्सप्रेसच्या पार्सल बोगीला आग लागली. रेल्वे गार्डच्या वेळीच लक्षात आल्याने गाडी थांबवून बोगीची आग विझवण्यात आली आणि मोठा अनर्थ टळला. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनसवरून गोरखपूरला जाणारी गोदान एक्सप्रेस आज दुपारी नेहमीप्रमाणे नाशिक रोड रेल्वे स्थानकात आली. स्थानक सोडल्यानंतर गोरेवाडी नजीक मनपाच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळून गोदान एक्सप्रेस जात असताना गाडीच्या मागील पार्सल बोगीमधून धुराचे लोट बाहेर येताना दिसले. काही सेकंदात वारा अधिक लागल्याने बोगीमधून धुराबरोबर आगीचे लोट येऊ लागले. शेजारील बोगीमधील प्रवासींच्या सदर बाब लक्षात आल्याने त्यांनी आरडाओरड केली. त्यानंतर गाडीच्या गार्डला समजल्यानंतर त्यांनी तात्काळ गाडी थांबवण्याचा निर्णय घेतला. तात्काळ अग्निशमक दलाला कळवण्यात आले. मात्र रेल्वे गाडी अडचणीच्या ठिकाणी थांबल्याने त्यांना घटनास्थळी पोहोचवण्यात कसरत करावी लागली. तोपर्यंत रेल्वे कर्मचारी यांनी फोमच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग भडकत होती. नाशिक रोड रेल्वे स्थानकापासून जवळ डाऊन लाईन मार्गावर गोदान एक्सप्रेसच्या शेवटच्या लगेज डब्यात अचानक आग लागली. अकरा शून्य पंचावन्न लोकमान्य टिळक टर्मिनस गोरखपूर गोदान एक्सप्रेस या गाडीच्या शेवटच्या लगेज डब्यात आग लागल्याने एकच धावपळ उडाली. गोदान एक्सप्रेस नेहमीप्रमाणे दुपारी अडीच वाजेच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्थानकात दाखल झाली. पुढे मार्गक्रमण करीत असताना पोल क्रमांक एकशे सत्याऐंशी छत्तीस जुना ओढा रोड आणि नवले चाळ या भागात गोदान एक्सप्रेसला शेवटच्या महिला आणि दिव्यांग यांच्या बोगी मागे लगेज कंपार्टमेंटलाही आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच गाडी थांबवण्यात आली व आग लागलेला डब्बा हा मुख्य गाडीतून वेगळा करण्यात आला. महिला व दिव्यांग प्रवाशांना उतरून दुसऱ्या बोगीत बसवल्यानंतर गोदान एक्सप्रेस पुढे मनमाडच्या दिशेने पुढे पाठवण्यात आली. आग लागली ते ठिकाण अडचणीचे असल्याने नाशिक महानगरपालिकेचे अग्निशमन दल तात्काळ जुना ओढा रोड येथून ट्रॅकजवळ पोहोचले. ट्रॅकवरील तारांचे विद्युत कनेक्शन बंद करण्यात आल्यानंतर अग्निशमन दलाने दोन्ही बाजूने आगीवर पाण्याचा फवारा मारण्यास सुरुवात केली. पाण्याचा फवारा सुरू होताच मोठा धूर डब्यातून निघू लागला. रेल्वे पोलीस कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दोर बांधून दोन्ही बाजूचे दरवाजे उघडले. तोपर्यंत आतला माल जळून खाक झाला होता. लगेज डब्यात काही दुचाकी वाहने आणि इतर सामान होते. आग कशामुळे लागली याचे मुख्य कारण समजू शकले नाही, पण कदाचित उन्हाळा असल्यामुळे दुचाकीमधील पेट्रोल किंवा इतर काही कारणाने आग लागली असावी. आग लागल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिकांनी आग बघण्यासाठी मोठी गर्दी केली. आगीची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले आणि बघ्यांची गर्दी कमी केली. रेल्वे सुरक्षा दलाचे सहाय्यक सुरक्षा आयुक्त विनोद लांजेवार, पोलीस निरीक्षक हरपुल सिंह यादव, पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, स्थानक प्रबंधक श्रीवास्तव, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश सोननसे, नाशिक रोड अग्निशमन दलाचे दोन, मुख्यालय एक व करन्सी नोट प्रेस एक अशा एकूण पाच गाड्या अग्निशमन दलाचे शांताराम गायकवाड, उमेश गोडसे, तानाजी भास्कर, राजेंद्र सोनवणे, राजेंद्र खरजूल, फकीरा भालेराव, किशोर पाटील, नाना पाटील, विजय पाटील, नाशिक रोड रेल्वे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यास शर्थीचे प्रयत्न केले. आग लागल्यानंतर डाऊन लाईन मार्गावर प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर सुविधा एक्सप्रेस ही थांबवण्यात आली. दुसरीकडे अप लाईन मार्गावर एक गाडी लांब थांबवण्यात आली होती. अचानकपणे अशा प्रकारे आग लागल्यास रेल्वे ट्रॅकपर्यंत अग्निशमन दल पोहोचण्यास अनेकदा विलंब होत असतो. रेल्वे ट्रॅकवर सुद्धा आग विझवण्यासाठी काहीतरी उपाययोजना होणे गरजेचे झाले आहे. आगीत लगेज बोगीमधील सामान जळून खाक झाले. सुदैवाने आग वेळीच लक्षात आल्याने गाडी थांबवून प्रवाशांना वेळीच दुसऱ्या बोगीत हलवण्यात आले व डब्बा वेगळा करण्यात आल्याने मोठी जीवितहानी टळली. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी नाशिक रोड नाशिककडे रवाना झाले. या घटनेची उच्च स्तरावर चौकशी होईल असे एका रेल्वे अधिकाऱ्याने सांगितले. बाधित बोगीमध्ये कशाने आग लागली हे मात्र स्पष्ट झाले नाही.